Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
वावडी ग्रामस्थांचे जलसंधारणासाठी मोठे पाऊल. श्रमदानातून दोन वनराई बंधारे पूर्ण, सुमारे 1 कोटी लिटर पाणीसाठा होणार. नवापूर तालुक्यातील ग्रामपंचायत वावडी येथील ग्रामस्थांनी एकत्र येत श्रमदानातून एका दिवसात दोन वनराई बंधारे यशस्वीरित्या पूर्ण केले. या कामात युवक वर्ग, युवती, ग्रामस्थ, महिला बचत गट आणि शालेय बालगोपालांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या लोकसहभागातून झालेल्या कामामुळे गावातील पाणी टंचाईच्या समस्येवर मात करण्यासाठी मोठा आधार मिळणार आहे. या विशेष श्रमदान मोहिमेच्या सुरुवातीला ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच बाजूबाई भूपेंद्र वसावे यांच्या हस्ते सहभागी झालेल्या उत्साही युवक वर्गाला टी शर्ट वाटप करण्यात आले. यावेळी माजी सरपंच, माजी उपसरपंच तसेच गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींची उपस्थिती होती, ज्यामुळे या उपक्रमाला प्रोत्साहन मिळाले. वावडी गावातील पाझर तलाव हा 1982 साली बांधण्यात आला. या तलावाच्या पाणीसाठ्यात वाढ करण्यासाठी बांधलेल्या या वनराई बंधाऱ्यामुळे पाणी अडवण्यास मदत झाली. उपलब्ध माहितीनुसार या नवीन बंधाऱ्याच्या 30 सेंटीमीटर उंचीमुळे साधारणपणे 1 कोटी 80 लाख लिटर अतिरिक्त पाणी साठा साठविणे अपेक्षित आहे. या श्रमदान उपक्रमाच्या यशामध्ये युवा वर्गासोबतच अनुभवी नेत्यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. अनुभवी सरपंच मनोहर दादा, माजी उपसरपंच जितू दादा तसेच भूपेंद्र वसावे, विद्यमान उपसरपंच दावा दादा आणि ग्रामपंचायत कर्मचारी विनोद वसावे, युवा प्रतिनिधी यांचे सक्रिय सहभाग महत्त्वपूर्ण ठरले. वावडी ग्रामस्थांनी दाखवलेला हा लोकसहभाग व जलसंधारणाचा आदर्श इतर गावांनाही प्रेरणा देणारा आहे.